तर नमस्कार, पॉपकॉर्न घरच्या घरी कसे बनवायचे विकत घेण्यापेक्षा थोडेसे मका मला वाटतं पण इथं आमच्या इथं 50 रुपये पावशेर आहेत बेळगावमध्ये. तर प्रत्येक ठिकाणी रेट वेगळा असतो. अशी मका घ्यायची <clears throat> आणि याचा आपण बिझनेससुद्धा करू शकतो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला मी सगळं समजून नीटवानी सांगते. बघा, एवढीशी घेतली, त्या मकाची किती पॉपकॉर्न होते ते बघा तुम्ही. तर कढई घेतली, कढईत मी तेल टाकलं आहे. तेल गरम होऊन द्यायचं, त्याच्यात थोडंसं एक चमचा मीठ टाकायचं, थोडीशी हळद टाकायची, तेल थोडंच टाकायचं, हळद मीठ एक एक चमचा टाकायचं, जितकं आपलं मका असेल तितकं. विकतचं ते पॅकिंग खूप खूप दिवस असतं, ते खराब असतं, तर ते घेण्यापेक्षा आपली ओरिजिनल मका घ्यायची आणि डायरेक्ट तेलात आणि मिठात आहे ना हलवायची आणि ते गरम झालं की बघा असं चांगलं हलवून घ्यायचं. तेल तापलं की मग मका उडायला तयार होते, तुम्हाला माहितीच आहे. मग पॉपकॉर्न आपोआप तयार होतात <clears throat> आणि याचा तुम्ही बिझनेससुद्धा करू शकता घरच्या घरी. ज्या गृहिणींना घरबसल्या व्यवसाय करायचा आहे, ह्याची पॅकिंग करून तुम्ही ना म्हणजे हॉस्पिटल किंवा बागेत जे खेळणारी मुलं असतात ते 10-10 रुपयाला पॅकेट पॅकिंग करूनसुद्धा तुम्ही हा व्यवसाय करू शकता. याच्यात कुठलंही नुकसान नाही, काही नाही. तर हा खूप चांगला व्यवसाय आहे, तुम्ही पाहू शकता. आता मी झाकण ठेवलं आहे. हा घरच्या घरी होणारा व्यवसाय आहे, तुम्हाला माहितीच आहे आणि नुकसान होत नाही. भाजीपाल्यासारखं, इतर गोष्टींसारखं, जेवणासारखं हे पॅकिंग राहतं, हे खराब होत नाही. बघा आता एक एक मका उडायला लागलेली आहे, तुम्ही पाहू शकता. आता मी हे झाकण ठेवून घेतलेलं आहे आणि 5 मिनटं हे झाकण असं ठेवलं की तुम्हाला दाखवते मी. हे असं चांगलं कढई भरून होतात, थोडेसे मकाचे कढईवर पॉपकॉर्न होतात. तर तुम्ही पाहू शकता हा व्यवसाय आहे ना, तुम्हाला सांगते, हॉस्पिटल किंवा बागेच्या शेजारी म्हणजे गार्डनच्या शेजारी लहान मुलं खेळायला येतात, ती घेतात, किंवा इतर गर्दीच्या ठिकाणी तुम्ही गृहिणी हे सहज काम करू शकतात, तुम्हाला माहिती आहे, किंवा तुम्ही स्वतः स्टॉल लावू शकता. पहा हे पॉपकॉर्न किती झालेत, तर तुम्हाला माहितीच आहे की पॉपकॉर्न हे चांगले पौष्टिक आहे आणि आवडीने खाल्ले जातो आणि स्नॅक आहे. किंवा तुमच्या तिथं हे असेल सिनेमागृह म्हणजे थिएटर बिटर, तर तिथं पण तुम्ही जाऊन रोज संध्याकाळी उभं राहू शकता. रोज संध्याकाळी जसं पाणीपुरीचा स्टॉल असतो तसाच तुम्ही पण हा व्यवसाय करू शकता. हे पहा, मी ताटलीत सगळे काढलेले आहे. असे घरच्या घरी बनवायचे, सोपे असतात बनवायला, कष्ट जास्त लागत नाही. आणि पॅकेट विकत आणायचे पिशव्या आणि त्या पॅकिंग करायच्या मेणबत्तीने. ते जर कोणाला तुम्हाला व्यवसाय करायचा असला तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. हे बघा असे एवढे छान आणि एकदम विकतच्यापेक्षा हेल्दी आणि गरमागरम पावसाळ्याच्या दिवसात खायला खूप छान लागतात, म्हणून मी टाईमपास मुलांना बनवले होते. तर तुम्हाला व्यवसाय करायचा असेल तर हे असं बघा किती म्हणजे थोडेसे होते त्याचे किती झालेत. तर म्हणजे तुम्ही ह्याच्यामध्ये तुम्हाला खूप फायदा आहे. चांगल्या प्रकारे व्यवसाय केला चांगलाच नफा मिळतो. तर तुम्हाला मी सांगितलेलं आहे की नाही का, चांगल्या वर्दळीच्या ठिकाणी म्हणजे गर्दीच्या ठिकाणी तुम्ही संध्याकाळचा हा व्यवसाय करायचा, कारण संध्याकाळचे लोक 4 वाजल्यापासून तुम्ही करायचा किंवा स्वतःचा तुम्ही एखादा गाडा घेऊन गॅस घेऊन त्याच्यावर तुम्ही बनवू शकता. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.